आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. शिवसेना विभाग प्रमुख सुनील सिंग कलवा यांच्या वाढदिवसानिमित्त समाजासाठी उपयुक्त असा एक अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. वाढदिवसाचा देखावा न करता समाजातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी मदतीचा हात पुढे करत त्यांनी 2000 नागरिकांना रेशन किट वाटप केलं. या उपक्रमामुळे परिसरात आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान पाहून आयोजकांच्या समाजसेवेची भावना स्पष्ट जाणवत होती. समाजातील प्रत्येक घटकाला मदत मिळावी हा सुनील सिंग यांचा हेतू असून त्यांच्या या कार्यातून सेवा हाच धर्म ही भावना अधोरेखित झाली. या कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक राजेंद्र सिंग भुल्लर, उद्योगपती सुमित चक्रवर्ती, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, समाजसेवक शिवाजी रगडे, युवा नेते आकाश चक्रवर्ती, माजी नगरसेवक बिट्टू सिंग तसेच शहरातील विविध मान्यवर नेते उपस्थित होते. सर्वांनी सुनील सिंग यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत त्यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्यात. नागरिकांनीही या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. अनेकांनी सांगितले की सध्याच्या काळात समाजातील अनेकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते आणि अशावेळी अशा उपक्रमांमुळे त्यांच्या जीवनात आशेचा किरण दिसतो. सुनील सिंग कलवा यांचा हा वाढदिवस केवळ साजरा न होता समाजसेवेचा प्रेरणादायी सोहळा ठरला. त्यांच्या कार्यामुळे कलवा परिसरात सामाजिक जाणीवेचा आणि मानवतेचा संदेश पोहोचला आहे.
यानंतर उल्हासनगर शहराचे शिवसेना महानगर प्रमुख आदरणीय राजेंद्र चौधरी साहेब यांचं स्वागत सुनील सिंग कलवा, उद्योगपती सुमित सेठ चक्रवर्ती यांचं देखील स्वागत सुमित चक्रवर्ती. उल्हासनगर शहरातील उभरता युवा नेतृत्व.
उद्योगपती व टीम मुंबई कलानीचे सक्रिय सदस्य प्रभू लहाने यांचे
शिवाजी रगडे यांचं स्वागत सुनील सिंग कलवा हे करतील. समाजसेवक शिवाजी रगडे.
3 नंबर विभाग के विभाग प्रमुख, राजनीति से परे हमेशा से सभी राजनीतिक दलों से उनके मैत्रीपूर्ण संबंध रहे हैं. एक उम्दा समाज सेवक हमारे मित्र सुनील सिंह कलवा भाई, उनका जन्मदिन यानी समाज सेवा का कोई उपक्रम होता है. हमने हर साल देखा है कि उनके जन्मदिन पर कुछ ना कुछ सामाजिक उपक्रम उनके तरफ से किया जाता है. इस साल भी उन्होंने ज़रूरतमंद महिलाओं को भारी संख्या में यहाँ पर राशन किट का वाटप किया गया.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.